अगदी घरी जे अवेलेबल आहे त्या भाज्यात आपण पावभाजी कशी बनवायची ते आपण बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. छोटे बीट घेतले, बारीक कांदा कापून घेतला, फ्लावर, शिमला मिरची, टोमॅटो आणि दोन मीडियम साईजचे आलू घेतले. आणि इकडे फोडणीसाठी कढईत तेल टाकलं आणि पूर्ण भाज्या छान धुवून घेतल्या आणि थोडं कढईत अलटून पलटून एक वाफ काढून घेतली. छान भाज्यांना अलटून पलटून थोडं पलटून घेतलं आणि एक वाफ काढून घेतली की त्याची चव छान येते. आणि फ्रेश असा वाटाणा टाकला एक वाटी, त्याची चव छान लागते पावभाजीला. आणि कुकरला लावून दोन तीन शिट्या काढून घेतल्या आणि तडक्याची तयारी केली. बघू शकता, फोडणीसाठी लाल तिखट, साधं तिखट, धनेपूड, मीठ चवीनुसार आणि पावभाजी मसाला टाकायचा अर्धा चम्मच. इकडे कढईत तेल टाकून कांदा आणि टोमॅटो आणि बीट, शिमला मिरची छान अलटून पलटून लालसर भाजून घेतली आणि प्लेटने झाकून थोडी वाफ काढली. भाज्या पूर्ण शिजल्या, छान दाताखाली आल्या की छान लागते पावभाजी. आणि बघू शकता, एक वाफ काढून घ्यायची आणि थोड्या नरम पडल्या की चम्मचने त्याला थोडं स्मॅश करायचं. तोपर्यंत मी पावभाजी शिट्या काढून घेतल्या आणि स्मॅशरनी पूर्ण भाजी स्मॅश केली.
आणि बघू शकता, आणि हा तडका आपल्याला कुकरमध्ये जी आपण पावभाजी शिजवली होती त्या पावभाजीत टाकायचा आहे. एक चम्मच तूप टाकून घेतलं. आपल्याकडे बटर असेल तर बटर टाकायचं, नाहीतर तूपसुद्धा किंवा साय दुधावरची ते पण चालते. आणि छान पावभाजी घरच्या घरी अगदी झटपट तयार झाली. मुलं आवडीनं खातात. दुकानातून पाव आणले की अलटून पलटून छान भाजून घेतली आणि बस पावभाजी घरच्या घरी अगदी झटपट तयार. बघा किती लाल सुंदर लाल कलर आलेला आहे बीटमुळे आणि खाण्यासाठी तयार. दुकानातून छान पाव आणले, अलटून पलटून छान भाजून घ्यायचे आणि मुलं मात्र आवडीनं खातात. असं काही नवीन केलं त्यांनासुद्धा नवीन नवीन आवडतात. थोडी सुरुवातीला पातळ ठेवायची आणि नंतर ते राहून घट्ट येते. खाण्यासाठी तयार. तुम्ही पण या पावभाजी खायला. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा ताईंनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा. नवीन व्हिडिओ टाकला की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. याच्या आधीच्या दिलेल्या व्हिडिओला, दिलेल्या कमेंटला आणि दिलेल्या प्रेमाला तुमचे खूप सारे धन्यवाद. छान टेस्टी झाली पावभाजी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.